पोलीस फोर्स पाठवायचा, अधिकारी पाठवायचे, ही कोणती रीत हो? आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे, आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा, आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा, त्यांना अथरून टाकलं आम्हाला टाका, असं नसतं आंदोलन. हे chhagan bhujbal घडून आणतो आंदोलन करते नाही. ही रीस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस, chhagan bhujbal खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्यावर आणि मराठ्यांना सांगतो chhagan bhujbal खुन्नस पेरायला लागला, खुन्नस. त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकडे तितके पाठवत नसता. सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायचे. तो अंतरलीत बसला होता, तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसा, वाहू द्या दंगल. हे द्वेषानं सांगतोय chhagan bhujbal लोकांना. पण धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय झालं नाही. धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना. तुमचं तुम्ही मागावं, त्याचं ऐकून तो पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे तो chhagan bhujbal. तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका. त्यावेळेच्या काय होत्या त्याच्या भाषणाला तुम्ही स्वतः होतात, तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या, तुमच्या समोर दिल्यात, मान्य करा. मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत शिव्या देणारे, ते माहिती. आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या, त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम chhagan भुजबळनेच केलं. ते नाही सुटू शकत. हा, तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे. तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांना.
माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं हे जनता जनार्दनाच्या हातात आहे, पुन्हा एका व्यक्तीच्या हातात नाही. आणि आणि बाकीचं हे तर काय, हे कोण हे कावळ्याच्या शापाने काय गाई मरतात का? कशाला तुम्ही त्रास करतायत? आणि दुसरं काय तुम्ही म्हणाला,
त्यांचा एक दावा आहे की जे लक्ष्मण हाके उपोषणाला बसले,
जे चुकीचं चुकीचे जे प्रमाणपत्र दिले गेले असतील, देणारे आणि घेणारे यांची चौकशी करून कारवाई होईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
लक्ष्मण हाके तुमच्या.